नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेला जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये काढलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न पाहिलेले आहेत त्या प्रश्नांना एकदा रिव्हिजन देऊयात, जेणेकरून तुमचासुद्धा सराव होऊन जाईल. तर पहा, पहिला प्रश्न काय होता? प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये कोणत्या राज्याच्या झाकीला सर्वोत्कृष्ट झाकी पुरस्कार मिळाला आहे? तर प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये उत्तर प्रदेश या राज्याच्या झाकीला सर्वोत्कृष्ट झाकी पुरस्कार मिळाला आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदच्या सीईओने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्यांच्या पदाचा राजीनामा दिला आहे, तर त्यांचे नाव काय आहे? तर त्यांचे नाव आहे जोफ अलार्डिस. ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर बिहार हे राज्य आहे ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे देशातील पहिले राज्य. पहा मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपण कालच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत. तुम्हाला जर डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. आज आपण फक्त रिव्हिजन म्हणून प्रश्न पाहतोय, जेणेकरून तुम्हाला त्याचा सराव व्हावा यासाठी आपण त्याचे फक्त क्वेश्चन आन्सर घेतलेले आहेत. चला पुढचा प्रश्न पहा. भारत सरकारने फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये रामसर पाणथळ स्थळांच्या यादीत किती पाणथळ जागा समाविष्ट केल्या आहेत? तर भारत सरकारने फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये चार नवीन पाणथळ जागा समाविष्ट केल्या आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे आपला, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीस सव्वीसचा केंद्रीय अर्थसंकल्प कोणत्या विषयावर मांडला आहे? तर त्यांनी सबका विकास या विषयावर दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प मांडला आहे आपल्या भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय क्रिकेट नियामक महामंडळाकडून देण्यात येणारा सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार सचिन तेंडुलकर यांना जाहीर झाला आहे. महिला अंडर नाईन्टीन टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या संघाने जिंकला आहे? तर याचे विजेतेपद हे आपल्या भारताने जिंकले आहे. पुढचा प्रश्न आहे, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या एक्झिओम मिशनवर जाणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर शुभांशु शुक्ला हा आहे पहिला भारतीय. नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चन पहा, ब्रिक्स युवा परिषद उद्योजकता कार्यगटाच्या बैठकीचे अध्यक्षपद कोणता देश करेल? तर आपला भारत देश करणार आहे. सदुसष्टव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता कोण ठरला आहे? तर पृथ्वीराज मोहोळ हा आहे सदुसष्टव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता. तर मित्रांनो, हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
तर पहा, पहिला प्रश्न आहे, सहाव्या मेन्स हॉकी इंडिया लीग दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे श्राची राह बंगाल टायगर्स यांनी जिंकले. तर पहा मित्रांनो, यावरती आपण थोडीशी माहिती काढलेली आहे, लक्ष द्या. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राऊरकेला ओडिसा येथील बिरसा मुंडा आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियमवर श्राची राह बंगाल टायगर्सने हैदराबाद स्टॉर्मर्सचा चार तीन असा पराभव करून सहाव्या पुरुष हॉकी इंडिया लीग दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद जिंकले आहे. तर पहा मित्रांनो, याचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर याचे आयोजन हे बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम या ठिकाणी करण्यात आले. आणि कधी करण्यात आले होते? तर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत याचे आयोजन करण्यात आले, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, या सहाव्या पुरुष हॉकी इंडिया लीग दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अजून काही पुरस्कार विजेते आहेत, तर ते आपण पाहूयात. तर पहा, फेअर प्ले अवॉर्ड हा यू पी रुद्र यांना मिळाला आहे. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलकीपरचा पुरस्कार हा विक्रमजीत सिंग यांना मिळाला, ते हैदराबाद स्टॉर्मर्स या संघाचे आहेत. नेक्स्ट आहे, आगामी स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू हा अर्शदीप सिंग हा आहे. नेक्स्ट आहे, स्पर्धेतील सर्वाधिक धावा करणारा खेळाडू, तर याचा पुरस्कार हा जुगराज सिंग यांना मिळाला. आणि स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू हा पुरस्कार सुखजीत सिंग यांना मिळाला आहे. तर लक्षात ठेवा ही नावे. नवव्या आशियाई हिवाळी खेळ दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर याचे आयोजन हे चीन हा देश करणार आहे. पहा मित्रांनो, सात ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान चीनमधील हार्बिन येथे नवव्या आशियाई हिवाळी खेळाचे आयोजन केले जाईल, ज्यामध्ये एकोणसाठ खेळाडू आणि एकोणतीस अधिकाऱ्यासह अठ्ठ्याऐंशी सदस्यीय भारतीय तुकडी भाग घेणार आहेत. जागतिक कर्करोग दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा केला गेला? तर चार फेब्रुवारी या दिवशी जागतिक कर्करोग दिन साजरा करण्यात आला आहे. पहा मित्रांनो, जागतिक कर्करोग दिन हा दरवर्षी चार फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो आणि जगभरातील कर्करोगाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि लोकांना शिक्षित करणे हा त्याचा मागचा मुख्य उद्देश आहे. रेल्वे सेवा एकाच प्लॅटफॉर्मवर एकत्रित करण्यासाठी भारतीय रेल्वेने कोणते ॲप सुरू केले आहे? तर भारतीय रेल्वेने स्वरेल या नावाने ॲप सुरू केले आहे. पहा मित्रांनो, भारतीय रेल्वेने एकाच प्लॅटफॉर्मवर रेल्वे सेवा एकत्रित करण्यासाठी स्वरेल या नावाने ॲप लॉन्च केले आहे. कोणत्या देशाने माउंट तारानाकीला व्यक्तीप्रमाणे समान कायदेशीर अधिकार प्रदान केले आहे? तर कोणत्या देशाने केले? तर न्यूझीलंड या देशाने केले आहे.
पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय वंशाच्या अंतराळवीराने सर्वात जास्त काळ अंतराळात चालण्याचा नवीन विक्रम केला आहे? तर कोणी केला? तर सुनीता विल्यम्स यांनी केला आहे. पहा मित्रांनो, सुनीता विल्यम्सने अंतराळात एकूण बासष्ट तास आणि सहा मिनिटे स्पेस वॉक करून महिला अंतराळवीराचा नवीन विक्रम प्रस्थापित केला आहे. पेगी विटसनचा साठ तास एकवीस मिनिटाचा विक्रम त्यांनी मोडला आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपण डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेऊन येत असतो जे प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असतात आणि प्रत्येक प्रश्न हा आपण स्पष्टीकरणासह पाहत असतो, जेणेकरून तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती मिळावी. तर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडत असतील तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला पुढचा प्रश्न पाहूयात. ग्लोबल टीचर प्राईज दोन हजार पंचवीससाठी राजस्थानमधील कोणत्या शिक्षकाची निवड झाली आहे? तर या पुरस्कारासाठी मोहम्मद इम्रान खान मेवाती यांची निवड झाली. तर लक्षात ठेवा. तर मित्रांनो, पुरस्कारवरती प्रश्न आलेला आहे, त्यासाठी आपण काही पुरस्कारवरती प्रश्न आपण काढलेले आहेत, तर लक्ष द्या. तेहतीसवा सरस्वती सन्मान दोन हजार तेवीस कोणाला मिळाला आहे? तर प्रभा वर्मा यांना हा पुरस्कार मिळाला. मित्रांनो, आपण हे रिव्हिजन म्हणून इथं काढलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला याचा सुद्धा सराव झाला पाहिजे. नेक्स्ट आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये किती व्यक्तींना मिळाला आहे? तर चार व्यक्तींना मिळाला. कोण आहेत? त्यांची नावे आहेत मित्रांनो, नोट डाऊन करून घ्या. मनु भाकर, डी गुकेश, हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार. नेक्स्ट आहे, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये बी सी सी आयचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार सचिन तेंडुलकर यांना मिळाला आहे. I C C महिला T twenty cricket of the year दोन हजार चोवीस हा अमेलिया केर यांना मिळाला आहे. I C C पुरुष test cricket of the year दोन हजार चोवीस हा पुरस्कार जसप्रीत बुमराह यांना मिळाला. आणि दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर मिथुन चक्रवर्ती यांना सन्मानित करण्यात आले आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. गुनेरी गाव हे कोणत्या राज्यातील पहिले जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आले? तर हे आहे गुजरात राज्यामधील गुनेरी गाव. तर पहा मित्रांनो, गुजरातमधील कच्छमधील गुनेरी गाव आता गुजरातचे पहिले जैवविविधता हेरिटेज साईट म्हणून घोषित करण्यात आले आहे. पहा मित्रांनो, इथे गुजरातचा उल्लेख झाला आहे. तर गुजरातची राजधानी कोणती आहे? तर गांधीनगर आहे. राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल. तर हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या.
भारताचे सोळावे मुख्य निवडणूक आयुक्त फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी निधन झाले आहे. तर त्यांचे नाव काय होते? तर त्यांचे नाव होते नवीन चावला. तर पहा मित्रांनो, आता सध्या कोण आहेत वर्तमानमध्ये मुख्य निवडणूक आयुक्त? तर ते आहेत राजीव कुमार आणि दोन निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार आणि एस एम सिंधू. तर यांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. भारतीय भाषामध्ये डिजिटल पाठ्यपुस्तके देण्यासाठी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये कोणती योजना सुरू करण्यात आली? तर भारतीय भाषा पुस्तक योजना ही योजना सुरू करण्यात आली आहे. पहा मित्रांनो, भारतीय भाषामध्ये डिजिटल पाठ्यपुस्तके देण्यासाठी भारतीय भाषा पुस्तक योजना केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सुरू करण्यात आली आहे. शाळा आणि विद्यापीठांमध्ये विद्यार्थ्यांसाठी शिकणे अधिक सुलभ बनवणे हा त्याचा उद्देश आहे. टाटा स्टील मास्टर्स दोन हजार पंचवीस स्पर्धेचा विजेता कोण बनला आहे? तर आर प्रज्ञानंद हा आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक जलद शतक करणारा दुसरा खेळाडू कोण ठरला आहे? तर अभिषेक शर्मा हा आहे. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनेलवर नवीन आहात, चॅनेलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.